हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण अशाच काही किचन टिप्स पाहणार आहोत ज्या की आपल्या स्वयंपाक करताना किंवा किचनमध्ये काम करताना खूप उपयोगी अशा पडतात. आता सर्वच गृहिणी ज्या असतात त्या उत्तमपणे पटपट कामं करतच असतात, पण काही ज्या टिप्स आहेत की जे की आपल्याला उपयोगी पडतात आपलं कामं पटकन होण्यासाठी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता भाजीचा रस्स्यात जर मीठ जास्त पडलं असेल तर त्यात उकडलेला बटाटा टाकावा. पाच मिनिटांनी बटाटा काढून घेतला तरी चालेल. बटाटा खारटपणा शोषून घेतो आणि भाजीचा अथवा रश्श्याचा खारटपणा कमी होतो. त्याचबरोबर जर घट्ट करायची असेल तर भाजी तर छान मॅश करून तुम्ही बटाटा यामध्ये टाकू शकता. ग्रेव्ही तयार करताना प्युरी परतल्यावर त्यात आधी मसाले टाकून परतून घ्या. मसाल्याला छान तेल सुटलं की मग भाज्या किंवा इतर साहित्य टाकावं, जेणेकरून टेस्ट जी आहे ती खूप छान अशी लागते. शाही करी तयार करण्यासाठी ग्रेव्हीमध्ये नारळाचं दूध, काजूची पूड आणि खसखसची पेस्ट देखील मिसळावी, जेणेकरून त्याचं टेक्स्चर आणि टेस्ट अजून वाढते. पालक करी करत असताना पालक गरम पाण्यात ब्लांच केल्यावर लगेच थंड बर्फाच्या पाण्यात टाकावे, ज्यामुळे पालकाचा हिरवेपणा कायम राहतो आणि कच्ची पालक शक्यतो कधीही जेवताना किंवा भाजीमध्ये वापरू नये. करीमध्ये पनीर टाकण्यापूर्वी पाच ते दहा मिनिट ते कोमट पाण्यात बुडवून ठेवावे. अगदी मऊसूद होते आणि भाजीमध्ये अगदी ते चिवट देखील होत नाही. रात्रीची डाळ किंवा भाजी उरली असेल तर सकाळी ते दोन्ही पदार्थ एकत्र करा आणि त्याची एक वेगळी स्वादिष्ट करी तयार होऊ शकते. किंवा गव्हाचं पीठ किंवा बाजरीचं पीठ त्या मिसळून त्याचा पराठा किंवा थालीपीठ देखील तुम्ही बनवू शकता. शिळ्या पोळीचा वापर करून तुम्ही पोळीचा शिरा, लाडू अथवा एखादा तिखट पदार्थ म्हणजे पोळीचे पोहे देखील बनवू शकता. यामध्ये पोळी कुस्करण्याऐवजी ती मिक्सरमधनं बारीक करून घेऊ शकता, जेणेकरून त्याची टेस्ट अजून वाढते. आणि हो, त्यामध्ये तूप टाकून गूळ वापरून देखील तुम्ही त्याचा एक नवीन पदार्थ बनवू शकता. तूप कढवल्यानंतर जी बेरी राहते त्याचा शेंगदाण्याच्या लाडवामध्ये उपयोग करू शकता. पोळ्यांची कणिक, थालीपीठाचे भिजवलेले पीठ, थेपल्यांची कणिक मळताना त्यात उरलेले ताक मिसळू शकता, ज्यामुळे पोळ्या पराठे अगदी मऊसूद होतात. कोथिंबीर आणि हिरव्या पालेभाज्या जास्त काळ टिकवण्यासाठी त्या नीट व्यवस्थित निवडून सुकून घ्यायच्या आणि नंतरच त्या कपड्यात गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवायच्या, जेणेकरून त्या भाजीला पाणी सुटले जाणार नाही लवकर. सुकामेवा टिकण्यासाठी तो थोडा रोस्ट करून बरणीत भरून ठेवावा आणि त्याचबरोबर त्यामध्ये दोन ते तीन लवंगा ठेवाव्यात, जेणेकरून तो सुकामेवा जास्त दिवस छान राहतो, त्याला कीड वगैरे लागत नाही. पावसाळ्यात साठवणीचे पदार्थ खराब होऊ नये यासाठी उन्हात ते कडक गरम करून किंवा कडक उन्हात वाळवून घ्यायचे. पापड कुरड्या कुरड्यांना ऊन दाखवलं तर ते लवकर खराब होत नाही. किचन स्वच्छ करण्यासाठी आउट ऑफ डेट झालेलं व्हिनेगार किंवा म्हणजेच एक्सपायरी डेट झालेलं व्हिनेगार, बेकिंग सोडा, खाण्याचा सोडा वापरू शकता. किचन स्वच्छ आणि निर्जंतुक होईल.
किचनमधील लाकडी सामान आणि लाकडाच्या वस्तू स्वच्छ करण्यासाठी लिंबाचा रस अथवा व्हिनेगरचा वापर तुम्ही करू शकता किंवा व्हिनेगर ते लिंबाची एक फोड घ्यायची, त्यावर खायचा सोडा टाकून त्याने देखील घासून काढू शकता. किचनमध्ये दुर्गंध येऊ नये यासाठी किचनची लादी अथवा टाईल पुसताना त्यात जाडे मीठ टाका. स्वयंपाकघरात अग्नी आणि पाणी एकत्र ठेवू नये, याचा वाईट परिणाम त्या घरातील स्त्रियांच्या मानसिक स्थितीवर होतो. किचनमधील सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे स्वच्छता पाळणे, कारण जर तुम्ही किचन स्वच्छ ठेवलं तर तुम्ही निरोगी आणि सदृढ राहाल, त्याचबरोबर तुमची फॅमिली देखील. पदार्थ अति शिजवल्यामुळे त्यातील पोषक घटक नक्कीच कमी होतात. यासाठी पदार्थ योग्य तापमानावर आणि योग्य प्रमाणातच शिजवला शिजवायला हवा. पण याचा अर्थ कच्चे पदार्थ खाणे चांगलं असं देखील नाही, कारण मांस, मासे अथवा अंडी कच्ची खाण्यामुळे इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. यासाठी अन्न योग्य प्रमाणात शिजून मगच खावे, जेणेकरून कोणालाही त्याचा त्रास होणार नाही किंवा फूड पॉयझनिंग देखील होणार नाही. पावसाळ्यात दुर्गंधीपासून ते किड्यांना घालवण्यापर्यंत तुम्ही कापर कापूर जो आहे तो वापरू शकता. सर्वात पहिल्यांदा कापूर व एक व दोन भागात त्याचा दोन भाग करायचे अथवा टेचून त्याची पावडर करायची. हा कापूर पेपरमध्ये घालून कपाटाच्या कोपऱ्यात ठेवा. अशा पद्धतीने तुम्ही नॅपथॅलिनची गोळी देखील क्रश करून पेपरमध्ये बांधून कपाटात ठेवू शकता, जेणेकरून कपाटामध्ये पावसाळ्यामुळे जी दुर्गंधी येते ती येणार नाही. कपाटातील दुर्गंधी दूर करण्यासाठी बेकिंग सोडाही उपयोगी ठरतो. याचा उपयोग करून तुम्ही केवळ दुर्गंधी नाहीच तर पावसाळी किडे देखील नष्ट करू शकता. सर्वात पहिल्यांदा एक लिटर पाणी घ्या आणि त्यात एक ते दोन चमचे बेकिंग सोडा घालून नीट व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर हे मिश्रण स्प्रेच्या बॉटलमध्ये भरायचं आणि नंतर कपाटात हा स्प्रे मारायचा. ही प्रक्रिया तुम्ही आठवड्यातून साधारण दोन ते तीन वेळा करू शकता, यामुळे दुर्गंधी निघून जाईल. बेकिंग सोड्याशिवाय तुम्ही व्हिनेगरचा देखील वापर नक्कीच करू शकता. या टिप्स वा आवडल्या असतील, उपयोगी वाटल्या असतील जर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जातील आणि तो तुम्हाला.